दोस्तो, आज आपण जुन्या बालभारती पाठ्यक्रम पुस्तकातील सुंदर अशी कविता पाहणार आहे. या कवितेचे नाव आहे गोरी गोरी पान फुलासारखी छान. तर मग सुरुवात करूया या कवितेला.
गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण. गोऱ्या गोऱ्या वहिनीला अंधाराची साडी, अंधाराच्या साडीला चांदण्याची खडी, चांदण्याच्या खडीला बिजलीचा वाण, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण. वहिनीला आणाया चांदोबाची गाडी, चांदोबाच्या गाडीला हरणांची जोडी, हरणांची जोडी तुडवी गुलाबाचे रान, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण. वहिनीशी गट्टी होता तुला दोन थापा, तुला दोन थापा तिला साखरेचा पापा. बाहुल्यांशी खेळताना दोघे आम्ही सान, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण.
दोस्तो, ही कविता ज्यांनी लहानपणी अभ्यासली आहे किंवा ऐकली आहे त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.